या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृहात शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या सदस्यांची नियोजन बैठक संपन्न झाली. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या छत्रपती शिवराय यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यात विविध आकर्षण व शाही मिरवणुकींबाबत या बैठकीत साधक बाधक चर्चा करण्यात आली. मागील वर्षी अर्थात 2019 मधील शिवजन्मोत्सव सोहळा मिरवणुकीस मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर याही वर्षी हा सोहळा दिमाखदार व्हावा, न भूतो न भविष्यती व्हावा यासाठी सोहळा समितीतील सर्व सदस्य प्रयत्नशील असून शाही मिरवणूक सोहळ्यात कुठल्या प्रकारचे नियोजन व्हावे यासाठी रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात समिती सोहळ्याचे अध्यक्ष विठ्ठल उगले, प्राध्यापक राजाराम मुंगसे, राहुल बलक, दत्ता वायचळे, नामदेव कोतवाल, प्राध्यापक जावेद शेख, हर्षद देशमुख, राजाराम मुरकुटे, जयराम शिंदे, कृष्णा कासार, सुभाष कुंभार, दिलीप बिन्नर, पांडुरंग वारुंगसे, भाऊसाहेब शिंदे, शांताराम गुरुळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आपल्या मनामनातील सगळ्यांच्या हृदयात असलेला राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी 2020 रोजी आपल्याला संपूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये धूमधडाक्यात साजरी करायची आहे. त्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील फार पूर्व भागापासून तर पश्चिम आणि दक्षिणपासून उत्तरपर्यंत तालुक्यातील सर्व गावांना ही शिवजन्मोत्सव समिती भेट देणार आहे. तेथील मंडळं, सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे शैक्षणिक संस्था यांना भेटी देऊन या सगळ्यांचे चित्ररथ पथक यांच्या माध्यमातून न भूतो न भविष्यती अशी शिवजयंती साजरी करण्याचा शिवजन्मोत्सव समितीचा मानस आहे. सर्वांनी यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं आणि एक तालुक्यातून भव्य दिव्य महाराष्ट्राला एक आपली आगळी वेगळी शिवजयंती सिन्नर तालुक्यातील साजरी झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी विश्रामगडावर विश्राम केलेला आहे आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने ही आपली सिन्नरची भूमी आहे. म्हणून सर्व लोकांनी या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि ही मिरवणूक 19 फेब्रुवारी 2020 रोजी सकाळी 7:30 वाजता इथून आडवा फाटा इथून निघणार आहे. आडवा फाटा, त्यानंतर बस स्टँड, त्यानंतर नेहरू चौक, त्यानंतर नाशिक वेस, लाल चौक, बेकुसा कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, अशा पद्धतीने तिथे ते सांगता होणार आहे. आणि सर्वांना त्या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था आहे, सर्वांना सुव्यवस्था त्या समितीने सर्व व्यवस्था केलेली आहे. फक्त सर्व माता भगिनींनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारे आणि आपल्या सगळ्या स्वप्नांना युवा शक्ती यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहिजे अशी माफक अपेक्षा शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आज शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगसाठी सिन्नर तालुक्यातनं सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित राहिले आणि ह्याही वर्षी मागच्या वर्षीप्रमाणे किंबहुना त्यापेक्षा मोठ्या स्वरूपात यावेळेस या कमिटीनं ठरलेलं आहे की सिन्नर तालुक्यातून या उत्सवात तालुक्यातील तमाम शाळांना आणि काही मंडळांना आवाहन करतो की आपण सहभागी होऊन हा शिवजन्मोत्सव सोहळा जास्तीत जास्त मोठा कसा होईल या पद्धतीने आपण सर्वांनी यात सहभाग घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.